मी MaharashtraKesari ShivajiKekan, माझं गाव चाटगाव, तालुका धारूर, जिल्हा बीड. पहिला महाराष्ट्रकेसरी जिल्ह्याचा एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवचा. आई वडिलांनी ऊसतोड म्हणून काम करून आम्हाला पैलवान घडवलं आहे आणि त्याच्यानंतर आम्हाला ती पैलवानकी करता करता आम्हाला कोल्हापूरला पाठवलं भरपूर दिवस. नंतर मी आर्मीत भरती झालो. आर्मीत भरती होऊन पैलवानकी बेळगावला केली. वीस वर्ष पैलवानकी करीत करीत महाराष्ट्रकेसरी झालो. कुस्तीचं एक नंबरचं खेळ खेळाडू खेळायला पाहिजे आणि कुस्तीत खेळून मी क्षेत्रामध्ये असा गेलो की एकदम मी अनपढ असून मी फौजीत मला भरती करून घेतलं. कुस्तीनं मला आर्मीत भरती करून घेतलं. चौथी शाळा शिकलेलो मी. पैलवानकी केली म्हणून मी आर्मीत भरती झालो आणि आर्मीत भरती होऊन मी इंटरनॅशनलला खेळायला गेलो. सहा देशामध्ये, बाहेर देशात गेलो. तेहरानला गेलो, बँकॉकला गेलो, इराणला गेलो, रशियाला गेलो. ह्याच्या पद्धतीने आमच्या अशा कुस्त्या झाल्या इंटरनॅशनल टूरमध्ये. गावापासून खेळत गेलो ती इंटरनॅशनल टूर टाकतो, शहरात टाकतो, खेळत गेलो आणि त्या कुस्तीचं एक नंबर खेळत एवढा पैलवान झालो. आणि ती कुस्ती शेवट कुस्ती काय करू शकते माणसाचा एवढा विचार माणसानं आणि पैलवानकी क्षेत्रामध्ये मेहनत करूनच होतो. शहरामध्ये जाऊन इंटरनॅशनल टूर करून कुस्तीमुळेच वाढलो. एक कुस्तीमुळे वाढल्याच्या नंतरच ही नंबर एक पैलवानकी झाली. महाराष्ट्रकेसरी रघुनाथ पवार पहिले आमचे गुरु. आमच्या गुरुनं आम्हाला आम्हाला भरपूर आम्हाला मदत केली, शिकवली कुस्ती, असा खेळ तसा खेळ, हे करून हे करून आम्हाला एकदम शेवटवर आमच्या संघ राहिले. एकोणीसशे पंच्याण्णव राजू लोणारीच्या नाशिक इथं झालेल्या कुस्तीत त्या राजू लोणारीला मी हरवलं. त्याला मी पाच गुणांना विजय झालो होतो त्याला. तर शाहू महाराजांनी चालू केली कुस्ती. कुस्तीगीर परिषदेचे अध्यक्ष पवार साहेब त्यांच्या हातची मला गदा मिळाली. महाराष्ट्राच्या कुस्त्या karjat आमच्याकडे होणार आहेत. पारदर्शक कुस्त्या व्हाया पाहिजेत आणि तिथं कुस्तीत मी येणार आहे.